नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा कार्यक्रमात आलेलो आहोत जिथं स्वातंत्र्यवीर सावरकर भारतभूमीच्या अखंड अखंड स्वातंत्र्य संग्रामात जे आपले तन मन धन आणि सर्वस्व वाहून देणारे असे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल आपण काही त्यांचे भावदर्शन करून घेण्यास आलेलो आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे एक स्वातंत्र्याची एक धगधगती लाट होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक तरुणांना प्रेरित केले. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल जर आपण बोलण्याचे ठरवले तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म हा नाशिकच्या भगूर येथे झालेला आहे. ते एक भगूर एक छोटेसे गाव होते, पण त्यानंतर त्यांना ऐतिहासिक वारसा प्राप्त झाला, कारण की स्वातंत्र्याच्या ज्या समरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे योगदान होते ते अवर्णनीय होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पहिले शिक्षण हे छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालय नाशिक येथे झाला. मला आनंद वाटतो सांगताना की मी छत्रपती स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या भूमीतून जन्माला आलेलो आहे. असा गर्वाच्या ठिकाणून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कार्याची सुरुवात झाली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या चाफेकर बंधूंची जेव्हा हत्या झाली होती तेव्हा सुरुवातीलाच त्यांनी ठरवून घेतले होते की मी एकदम इंग्रजांना बाहेर काढेल किंवा त्यांना मारता मरेपर्यंत मी लढेल किंवा स्वराज्य, जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं तसं मी स्वराज्य स्थापन करेल, असे थोर विचार ठेवणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी शिक्षण फर्ग्युसन कॉलेज इथे सुद्धा घेतले होते. त्यानंतर लोकमान्य टिळक हे त्यांना भेटले, त्यांनी स्वदेशी चळवळी केल्या आणि इंग्रजांच्या तिथे जाऊन शिक्षण घेतले, त्यांची गनिमी कावा समजून घेतला आणि तो भारतात आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीला वाढवण्यासाठी प्रेरित केला. स्वातंत्र्याची चळवळ ही नुसती शांततेत लढून चालणार नव्हती. नाशिकचा एक प्रसंग ज्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांना एक मोठी प्रचिती दिली आणि एका स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा दिली. अनेक तरुण आणि तरुणी या घटनेपासून प्रेरित झाले. नाशिकला जॅक्सन नावाचा एक अधिकारी होता, त्याने अत्यंत क्रूरपणे गोष्टी चालल्या होत्या नाशिकमध्ये. त्यानंतर कलेक्टर जे जॅक्सन होते ते इंग्रजांच्या होते, त्यामुळे त्यांच्यामध्ये असे अनेक क्रूर त्यांनी नियम लावलेले होते ज्याच्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झाले होते आणि त्यांनी चाफेकर बंधूंना, इंग्रजांनी चाफेकर बंधूंना शिक्षा दिली होती. त्यामुळे त्यांचा तो त्याच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना ते मनामध्ये ते होतेच आणि त्यापासून प्रेरित झालेले स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत ही संघटना उभी केली. त्या अभिनव भारत संघटनेत त्यांनी स्वातंत्र्याचे समर 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिले. या पुस्तकातून अनेक लोक प्रेरित झाले. त्यातच अनंत कान्हेरे असे बंधू निर्माण झाले आणि त्यातले ते संघटन निर्माण झाले आणि त्यांनी ठरवलं की या जॅक्सनला आपण ठार करून सोडायचं. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नेतृत्वामध्ये अनंत कानेरे यांनी विजयानंद थिएटरमध्ये जॅक्सन याचा वध केला. त्यानंतर इंग्रजांमध्ये आणि पूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्याची लाट निर्माण झाली. त्या लाटेतून आज आपल्याला जे दिसतंय ते निर्माण झालेले आहे. ती एक स्वातंत्र्याची धगधगती ज्वाला होती, ज्याच्यात अनेक तरुण तयार झाले आणि त्यांनी मग त्यानंतर आपले जे अनंत कान्हेरे त्यांना तर फाशीची शिक्षा देण्यात आली. त्यानंतर कळालं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही त्यामध्ये म्हणजे त्यांचं योगदान होते आणि त्यांनी जे स्वातंत्र्याचे समर पुस्तकं हे पाठवत होते त्याच्यावर बंदी होती, त्यांनी त्याच्यात बंदूक वगैरे असे पाठवले होते भारतामध्ये, त्यामुळे त्यांना सुद्धा अटक करण्यात आली इंग्रजांकडून. पण स्वातंत्र्यवीर ही भूमिका कोणाला दिली जाते, ही पदवी कोणाला दिली जाते, जो गुलाम कधी होऊ शकत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यांना अटक करून आणताना जहाजेमधनं सुद्धा उडी मारली आणि त्यातून दाखवून दिले की स्वातंत्र्य हे केवळ एक नाव नाही, तर त्याच्यातून आपली अनेक प्रेरणा निर्माण होतात. त्यांनी आपण एका नदीत पोहायला घाबरतो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी तेव्हा एका अथांग समुद्रामध्ये उडी घेतली. त्यावेळी त्यांना अनेक रक्तप्रवाह झाला होता, त्यांना त्या जहाजेचा पत्रा लागला होता. त्यानंतर ते एका फ्रान्सच्या किनाऱ्यावर जाऊन पोचले. ते तिथे बेशुद्ध झाले होते, त्यामुळे ते पकडले गेले नाही, तर आज ते वेगळ्या क्रांतिकारी चळवळ करत राहिले असते फ्रान्समधनं. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यानंतर त्यांना ब्रिटिशांनी काळ्या पाण्याची शिक्षा दिली गेली. काळ्या पाण्याची शिक्षा ही एक नरक मासासारखी होती, कारण की एकांतवास होता तिथं. तिथं 12-12, 13-13 तास कुलूला जुंपून आणि काम करून घेतलं जात असत. त्यांच्याकडे ओले नारळ जे असे 12-13 पाऊंडचे ते काढायला लावले जात असत. तिथे एकांतवास होता, तिथे अंधार होते. ते त्या आपण जर एखादा विचार केला की एका रूममध्ये आपण एकटं राहू शकत नाही, 10 मिनिट मोबाईल शिवाय राहू शकत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तेव्हा एका अंधाराच्या खोलीमध्ये उभे राहून राहिले आणि त्यानंतर स्वातंत्र्याची चळवळ ही जागी ठेवली. स्वातंत्र्याच्या चळवळीचे त्यांनी महत्वाचे महत्वाचे ग्रंथ तिथे लिहिले. एका दगड स्वातंत्र्याचं समर हे दगडांवर लिहून दगडांवर कोरून काढलं. बाबुळाच्या काठ्या, नख आणि दगडांनी स्वातंत्र्याचा समर त्याच्यावर लिहून टाकलं. स्वातंत्र्याची ही अशी धगधगती लाट त्यांनी तिथं सुद्धा प्रेरित ठेवली. एवढ्या संकटांमधून सुद्धा झुंज देत त्यांनी स्वातंत्र्याचा लढा हा अंदमान निकोबार सारख्या सेल्युलर जे आजचा त्याला इंग्लिशमध्ये हेल ऑफ अर्थ म्हटलं जातं, तरी सुद्धा तिथं लढले. तिथे एक दिवस राहणं हे कठीण आहे, तर त्यांनी 10 वर्ष तिथे संकटात काढली. त्यांनी अथक यातना सहन केल्या. त्यानंतर त्यांना 1921 साली त्यांना तिथून सुटका करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी तरीही आपली स्वदेशी चळवळी या बंद केल्या आणि स्वदेशी चळवळींमधून त्यांनी आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्य कसे स्थापन होईल ते बघितले. हिंदू महासभेची त्यांनी संघटना केली. अखंड भारत व्हावा ही त्यांची इच्छा होती. त्यांची फाळणीची इच्छेला विरोध होता. त्यांनी फाळणी नाही होण्यासाठी अनेक अथक प्रयत्न केले. त्यांनी स्वातंत्र्य चळवळींमध्ये पुण्यामध्ये अनेक आंदोलनं केली, ज्याच्यात स्वदेशी वस्तू यूज केले, वापरल्या पाहिजे अशी अनेक गोष्टी केली. स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक नुसतं नाव नव्हतं, ते स्वातंत्र्यवीर सावरकर ही एक चळवळ होती, जी चळवळ प्रत्येकाच्या मनात आणि ध्यानात आली. 26 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांनी आपला पंचतत्वातील विलीन झाले. त्यांनी 1 फेब्रुवारी 1966 रोजी प्रजोपवेशनाय स्वीकारले होते, म्हणजे अन्न पाणी त्याग केला होता आणि त्यातून त्यांचा 26 फेब्रुवारी 1966 रोजी ते पंचतत्वात विलीन झाले. अशा या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या भूमीत आणि अशा या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या महाराष्ट्रामध्ये अनेक तेज प्राप्त झाले. धन्यवाद.